नमस्कार, मी डी. टी. आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
भारताचे माजी राष्ट्रपती आणि महान वैज्ञानिक डॉक्टर APJ Abdul Kalam यांचा जन्मदिन 15 ऑक्टोबर रोजी देशभर वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरा केला जातो. त्यानिमित्तानं GM Vedak College of Science, Tala येथे हा दिवस उत्साहात साजरा करण्यात आला आहे. महाविद्यालयात परीक्षा सुरू असल्यामुळे वाचन प्रेरणा दिनाचा कार्यक्रम 11 ऑक्टोबर 2025 रोजी आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्रमुख वक्ते म्हणून कला, वाणिज्य आणि विज्ञान कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राध्यापक डी. टी. आंबेगावे यांनी उपस्थित राहून विद्यार्थ्यांना प्रेरणादायी मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर बी. जी. भवरे होते. प्रास्ताविक आणि प्रमुख पाहुण्यांची ओळख महाविद्यालयाचे ग्रंथपाल श्री एस. के. ढवण यांनी करून दिली. प्रमुख प्रवक्ते प्राध्यापक आंबेगावे यांनी आपल्या भाषणात वाचनाचे वैयक्तिक आणि शैक्षणिक जीवनातील महत्त्व अधोरेखित केले. वाचनामुळे ज्ञानात भर पडते, विचारशक्ती वाढते, प्रगल्भ व्यक्तिमत्व घडते आणि करिअर घडवण्यास मदत होते. त्यामुळे विद्यार्थ्यांनी विविध प्रकारचे साहित्य, विज्ञान, इतिहास आणि प्रेरणादायी पुस्तकांचं वाचन करावे, असं आवाहन करून विविध उदाहरणांद्वारे त्यांनी विद्यार्थ्यांना वाचनाची प्रेरणा दिली. आभार श्री प्रशांत वेदक यांनी मानले. यावेळी विद्यालयातील सर्व कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.